दिवसानंतर हा लाईव्ह घेतोय, कारण की लाईटचा प्रॉब्लेम होता. वादळी वाऱ्यामुळे लाईट विस्कळीत झाली होती आणि आपल्या ऑफिसचं कनेक्शन तुटलेलं होतं. ठीक आहे, तर आता बघा, आपण थंबनेलवरती सांगितलंय की चक्रीवादळ मान्सूनवरती आणि विशेष म्हणजे ज्या अवकाळीवरती जो परिणाम करणार आहे त्याबद्दल आपण आज विशेष माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या राज्यांमध्ये जो अवकाळी बरसतोय, ज्या जिल्ह्यांमध्ये बरसतोय तो आता भाग बदलून बरेचसे जिल्हे तो कव्हर करताना आपण पाहतो आहे. पण काही काही ठिकाणी जाणून बुजून आभाळ येऊन सुद्धा वाऱ्याच्या जोराने हा पाऊस सरकला जातोय. तिथे हायप्रेशर बनलं की वातावरण डायव्हर्ट होत जाते आणि त्या शेतकऱ्यांपर्यंत तो पाऊस पोहोचत नाहीये. बऱ्याचशा भागांमध्ये नदी, नाले, ओढे चक्क काही जणांच्या अशा भागांमध्ये असा पाऊस झालाय की मागच्या वर्षी सुद्धा त्यांना इतका पाऊस झाला नाही, अशी परिस्थिती या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर 19 मेची कंडिशन आपण पाहूयात, कुठल्या भागांमध्ये पुन्हा पाऊस किती होणार आहे या संदर्भात, कारण की 19 तारीख सुद्धा गरमीची लेवल वाढून पावसाचा जोर आणि विजांचा कडकडाटासह या भागांना बरसणार आहे. टक्केवारीमध्ये थोडी घट झालेली आहे, टक्केवारी काही भागांमध्ये कमी होताना आपण पाहतो आहे, पण ह्या 30% ते 35% भाग घेणारा पाऊस सुद्धा बराचसा पराक्रम करणार आहे 19 फेब्रुवारीला. मित्रांनो, 19, 20, 21, 22 तारखेपर्यंत टक्केवारीमध्ये 35 ते 40% आसपास हे वातावरण चालत जाईल, पण 24 पासून काही ठिकाणी 23 पासूनच टक्केवारी पुन्हा एकदा 65% जाऊन पोहोचते आहे. म्हणजे भाग घेण्याची व्याप्ती ही विदर्भ, मराठवाडा तसेच राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये वाढणारी आहे. बघूयात आता सध्या पावसाची कंडिशन नाशिक, धुळ्याच्या काही भागांमध्ये, अहिल्यादेवीनगर परिसराच्या काही भागांमध्ये, पुण्यामध्ये, तर इकडे नांदेडच्या मोजक्या भागांमध्ये सक्रिय आहे. पण उद्या सोलापूर, सांगली मोजक्या ठिकाणी, सांगलीची टक्केवारी देखील थोडी कमी आहे, पण पाऊस तिथे सुद्धा बरसतोय. पण अहिल्यादेवीनगर परिसर हा महाराष्ट्रातला काही भागांपैकी एक नंबरला असलेला जिल्हा आहे ज्यामध्ये पाऊस जोरदार वाढतो आहे. तर विशेष म्हणजे दक्षिण भागाकडे टक्केवारी वाढली, पण याच्यामध्ये सांगलीचा आणि सोलापूरचा भाग जरा कमी दिसतोय, पण खाली परभणी, लातूर परिसर, नांदेड परिसरामध्ये देखील गरमीच्या लेवलमध्ये चांगलाच बदल झालाय. त्यामुळे पाण्याचा जो थेंब आहे तो खूप मोठा असून मुसळधार ते अतिमुसळधार काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस हा आजही बरसला आहे आणि उद्याही बरसणार आहे. त्यानंतर हे जे सत्र चालू आहे, जे अवकाळीचा अलर्ट जो महाराष्ट्रामध्ये आहे हा चक्क 24 तारखेपर्यंत जास्त आहे, पण 28 तारखेपर्यंत याच्या काही जिल्ह्यामध्ये आणखीन वाढेल, पण 29 तारखेनंतर हा विजा वगैरे आपल्याला पाहायला मिळणार नाहीत. जवळपास 30 तारीख धरूयात आपण सर्व सरासरी जिल्ह्यांसाठी, कारण की एक दिवस मागे पुढे तर हा होणारच आहे.
पण जी गडगडाट आहे, जो सध्या आपण गरमी पाहतोय, जी आपल्याला विजांची भीती वाटते, ही 30 तारखेपर्यंत टिकून आहे. काही ठिकाणी 28 पर्यंत टिकून आहे, तर काही कोकण किनारपट्टीसारख्या भागामध्ये 27 तारखेपर्यंतच टिकून राहील. त्यानंतर मान्सूनचे मोसमी वारे राज्यामध्ये जोराने वाहतील. याच तारखेपर्यंत मान्सून केरळ ओलांडत कर्नाटकपर्यंत येण्याचे चान्सेस आहेत, तर काही ठिकाणी कोकण किनारपट्टीपर्यंत देखील पोहोचण्याचे चान्सेस याच काळामध्ये आहे. त्यामुळे हा झाला मान्सून आणि उद्याचा शेड्यूल. तर उद्याचे जिल्हे कोणते आहेत ॲक्च्युअल पाऊस जास्त प्रमाणात घेणारे, मॉडेलनुसार क्रॉस लाईनमध्ये सुद्धा जिल्हे वाढू शकतात, त्याबद्दलही आपण नजर टाकूयात. उद्या छत्रपती संभाजीनगर आहे, पण छत्रपती संभाजीनगरमध्ये जो धुमाकूळ चालू आहे तो काही अंशी कमी, काही भागांना ज्यांना सोडलं होतं त्यांना अधिक वाढण्याचा प्रयत्न करणार आहे. अहिल्यादेवीनगर परिसर पुन्हा उद्या सुद्धा आहे. उद्या इंदापूर, बारामती, तुळजापूर, गेवराई, शहागड, अंबड, घनसावंगी हे देखील पट्टे आहेत. माजलगाव देखील आहे, सोलापूर देखील आहे, सांगली सुद्धा आहे. त्यानंतर धाराशिव, लोहारा खुर्द भाग, केज, माजल, सुंबापट्टा, बीड जिल्हा हा देखील पावसाच्या रडारवरती परत एकदा येणार आहे. पुण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी तर पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस हा टक्केवारी वाढताना देखील दिसते आहे. उद्याची टक्केवारी 35 पेक्षा 40 वरती जाण्याच्या चान्सेसवरती आहे. नांदेड जिल्हा, नांदेडच्या लोहा, कंधार या भागातही पाऊस राहील. किनवटमध्येही काही ठिकाणी पाऊस राहील. त्यानंतर परभणीसुद्धा आहे. अकोला, अमरावती स्थानिक लेवलला वातावरण जे बनतंय त्या पद्धतीनं बनत राहील. त्यानंतर जळगावसुद्धा उद्याच्या वातावरणाच्या रडारवरती आहेच. मित्रांनो, राज्यामध्ये जवळपास 23 ते 24 कालखंडामध्ये जे सक्रिय कंडिशन आहे सायक्लॉनची म्हणजे चक्रीवादळाची, ही वाढणार आहे. आणि हा सायक्लॉन अंदाजे जर 24 पर्यंत जर गेला तर हा त्या 2-3 दिवसच अवकाळी महाराष्ट्रात होईल. महाराष्ट्राला अवकाळीच्या तडाख्यातून महाराष्ट्राला म्हणजे जे नुकसान शेतकऱ्यांचं होते तोपर्यंत बराचसा वेळ असेल. 24 तारखेपर्यंत हे अवकाळीचं सत्र या सायक्लोनच्या तडाख्यातून कमी व्हायला सुरुवात होईल आणि 28 पर्यंत हे सायक्लोनिक सिस्टममुळे अजून 10 दिवस तरी राज्यात अवकाळी थाट मांडून ठरेल. सध्याची कंडिशन जर आपण बघितली, उद्याच्या 19 तारखेला कोणते जिल्हे वाढू शकतात, कोणत्या जिल्ह्याला अधिक प्रभाव राहील, कोणत्या जिल्ह्याला विजांचा धोका आहे आणि विजांच्या धोक्यावरती काय उपाय आहे का, हा विषय सुद्धा मी आज घेणार आहे. उद्या पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक जोर वाढणार आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या अहिल्यादेवीनगर परिसर, नाशिक क्षेत्र, छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्याचा विशेष भाग, बीड जिल्हा, लातूर, परभणी हा देखील आहे. त्यानंतर इकडे बुलढाण्यातही काही ठिकाणी स्थानिक लेवलला वातावरण सक्रिय होत राहणार आहे. मेहकर असेल, लोणारच्या काही मोजक्या भागात असेल, देऊळगाव राजा असेल, अजिंठा, लेणी, राजूर परिसर असेल, त्यानंतर धुळ्याच्या साक्री वगैरे भागात सुद्धा सध्या चालू आहे. तर उद्या सुद्धा या भागांमध्ये वातावरण हे सक्रिय होणार आहे. त्यानंतर कंडिशन जर आपण बघितली तर आपण जे संगमनेरचा जो पट्टा आहे, राहुरी वगैरे भाग, इथे आजही झाला आहे, उद्या सुद्धा इकडे राहणार आहे. त्यानंतर आता हिंगोली, यवतमाळ आणि वसमत वाशिमची कंडिशन पाहूयात, कारण की बराचसा शेतकरी तिथलाही आपल्याला जोडलेला आहे. तर हिंगोलीची कंडिशन अशी आहे, हिंगोलीला एक दिवसाआड जोर वाढेल. त्यानंतर हिंगोलीची कंडिशन जर आपण पाहिली तर वसमत साईडला बऱ्यापैकी पाऊस झालेला सुद्धा आहे, आणखी होईल. पण ह्या भागामध्ये पाऊस चुकवल्यासारखं वातावरण करतोय, काही ठिकाणी खूप पडतोय पण काही ठिकाणी नुसतं सटकारे बिटकारे येऊन जातात. पेंडवणी अशा तीन टाईपमध्ये वातावरण आहे. हिंगोलीची टक्केवारी मात्र सलग आतापर्यंत ही 25% वर गेली नाही आहे, 15 25 15 25 अशी चालते. पण राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यांची टक्केवारी जी आहे ही 22 नंतर आणखीन वाढण्याची शक्यता दाट आहे. ज्यामध्ये 23-24च्या मेच्या कालखंडामध्ये हा जो टक्केवारीचा प्रभाव जर वाढला तर वळणं भरणारी कंडिशन आता सध्याही चालू आहे, नंतरही येईल. त्यामुळे राज्यातल्या शेतकऱ्यांना पेरणीला मान्सूनच्या अगोदर ह्या पडणाऱ्या पावसामुळे बराचसा फायदा होणार आहे. मान्सूनच्या पेरण्या आता बघा, काही ठिकाणी वापसा नाहीत, काही ठिकाणी वळणं भरलीत. अशा शेतकऱ्यांना पेरणी पाऊस जरी हा पुढच्या महिन्यात झाला तर त्या ओलीला अटॅचमेंट करायला फायदेशीर राहील आणि मान्सून सरासरीपेक्षा बरा देखील बरसण्याचे जूनमध्ये चान्सेस आहेत. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पेरणी केल्याच्या नंतर ताडण मारतोय. फक्त आपण ती तारीख जाहीर का करत नाहीये, कारण की मान्सून अजूनही केरळपर्यंत पोहोचला नाहीये. केरळपर्यंत पोहोचल्याच्या नंतर हा सायक्लोनिक सिस्टम जी बनलेली आहे हा मान्सून कोणत्या दिशेला घेऊन जाईल, त्यानंतर पुन्हा कधी लो प्रेशर बनेल, या सगळ्या गोष्टीचा फोकस करून तुम्हाला ॲक्युरसी द्यावी लागते, त्यामुळे आपण ते थांबलेलं आहे. तरीसुद्धा पेरणीची तारीख तुम्हाला सगळ्यांना जाहीर केली होती की पेरणीची तारीख जी आहे ती 11 जूनच्या आसपास, एक दिवस मागे पुढे होईल, पण 11 जूनपासून महाराष्ट्राच्या पेरण्या मान्सूनच्या पावसावरती सुरू होतील. तर काही जण ह्या अवकाळी पावसावरती देखील पेरण्या करतील, त्याच्याशी आपल्या तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेच्या अंदाजाशी काहीही संबंध नाही, कारण की मान्सूनच्या पेरण्या करणारी तारीख आपण 11 जून ही जाहीर केलेली आहे. तर आता पुन्हा एकदा उद्याची कंडिशन बघा. उद्या दक्षिण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये भाग बदलत 35% कॅपॅसिटीचा पाऊस सुरुवात असणार आहे. अहिल्यादेवीनगर परिसराची टक्केवारी सेम टू सेम राहील, जसं काल झाले, परवा झाले, जसं आज झाले ते राहणार आहे, फक्त गाव वगैरे थोडीफार बदलतील. त्यानंतर नांदेड, लोहा, परभणी हे जे काही भाग आहेत तिथे देखील त्याच पद्धतीने चालणार आहे आणि उद्या विदर्भ मराठवाड्यामध्ये ह्याच टक्क्याने विजांचा कडकडाट होणार आहे. मित्रांनो, मी ताबडतोब लगेच आता फेसबुकला लाईव्ह येतोय, तिथे आपले प्रश्न विचारा, नक्कीच त्याला उत्तर देण्यात येईल, कारण की आपण फेसबुकवरती शॉर्टकट माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या माहितीमध्ये सर्व भागांची माहिती देखील दिलेली आहे. त्यामुळे आपण फेसबुकवरती जेवढं काही बोलायचं असेल तुमच्या सगळ्यांचे रिप्लाय तिथे मिळतील. सगळ्यांनी तोडकर हवामान अंदाज फेसबुकला सर्च करा, लगेच तुम्हाला लाईव्ह दिसून जाईल. जय शिवराय, धन्यवाद.